महादेव मुंडे हत्याकांडमधील पाच संशयित आरोपींना पोलिसांनी आज ताब्यात घेतलं आहे. अजूनही जो मुख्य जो आरोपी आहे गोट्या गीते, जो वाल्मिक कराड याचा खास म्होरक्या होता, त्याचा शोध पोलीस युद्ध पातळीवर करत आहे. आज बीडमध्ये जरांगे पाटील यांनी महादेव मुंडे कुटुंबियाला न्याय भेटावा यासाठी बैठक बोलवली होती. सर्व पक्षीय सर्व समाजाचे ह्या बैठकीमध्ये पुढील पाच दिवसात महादेव मुंडे हत्याकांडातील आरोपींना पकडलं नाही तर राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल असा इशाराही त्यांनी यावेळेस दिला. तसंच महादेव मुंडेंच्या कुटुंबियांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट होऊ नये यासाठी काल धनंजय मुंडे हे खूप प्रयत्न करत होते असंही जरांगे पाटील यांनी यावेळेस सांगितलं. आपल्या आमदारकीचा मंत्रिपदाचा फायदा घेऊन आपल्या सहकारांचे खून लपवण्यासाठी धनंजय मुंडे हे किती प्रयत्न करतात हे यावरून सिद्ध होतं. महादेव मुंडे हा वंजारी समाजाचाच होता आणि धनंजय मुंडे हे पण स्वतःला वंजारी समाजाचा नेता आहे आणि त्या अडचणीत आल्यावर ह्याच समाजाचा कुठेतरी आधार घेतात. परंतु आपल्या समाजातील महादेव मुंडेची एवढी क्रूरपणे हत्या झाली, त्याच्या गळ्याच्या येथील जो मांस होता तो कापून वाल्मिक कराड टेबलावर ठेवला होता. त्यांच्या कुटुंबियाला धनंजय मुंडे भेटले सुद्धा नाही. ह्याबद्दल अनेकांनी शोकांतिका व्यक्त केली या सभेमध्ये. त्यामुळे आता शेवटी मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस महादेव मुंडे यांना न्याय मिळवण्यासाठी मैदानात उतरले त्यानंतर कुठेतरी हालचालींना वेग घेत आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर एस आय टी स्थापन झाली आणि आज पाच संशयित आरोपींनाही ताब्यात घेतलं आहे. त्यामुळे आज बीड जिल्ह्यामधील पीडितांना सरकारचा, आमदारांचा, खासदारांचा आधार नाही वाटत तर मनोज जरांगे पाटील यांचाच आधार वाटतो. जातीच्या पलीकडे जाऊन हीच व्यक्ती आपल्याला न्याय मिळवून देऊ शकतो असा विश्वास कुठेतरी इतर समाजातील लोकांनाही वाटतो. शेवटी मनोज जरांगे पाटील गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी लढणारं नेतृत्व आहे हेच या सर्व घटनाक्रमावरून सिद्ध होतं. आणि लवकरात लवकर आता महादेव मुंडे हत्याकांडमधील सर्व आरोपी हे तुरुंगात असतील याबद्दल माझ्या मनात काहीच शंका नाही. तुम्हाला काय वाटतं या हत्याकांडातील तपासाला जो वेग आलाय त्याबद्दल कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.